सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बामणी येथे स्थित यश हायटेक ऊस रोपवाटिका शेतकऱ्यांसाठी ऊसाची दर्जेदार रोपे उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीतज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उच्च प्रतीची, निरोगी आणि जोमदार ऊसाची रोपे तयार करतो, ज्यामुळे तुमच्या शेतात भरघोस उत्पादन मिळण्याची खात्री मिळते. आमच्याकडे सध्या शहाऐंशी हजार बत्तीस या लोकप्रिय आणि जास्त उत्पादन देणाऱ्या वाणाच्या ऊसाच्या रोपांची बुकिंग चालू आहे. ही रोपे रोगांपासून मुक्त असून त्यांची वाढ चांगली होते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतात. आमची खास सुविधा: आम्ही फक्त रोपे तयार करत नाही, तर ती थेट तुमच्या शेतापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याची सुविधा देखील देतो. यामुळे शेतकऱ्यांना रोपवाटिकेपर्यंत येण्याचा त्रास वाचतो आणि वेळेवर लागवड करणे शक्य होते. विविध वाणांची उपलब्धता. यश हायटेकमध्ये तुम्हाला ऊसाच्या विविध प्रकारच्या वाणांची रोपे मिळतील, जेणेकरून तुम्ही तुमच्या जमिनीनुसार आणि गरजेनुसार योग्य वाणाची निवड करू शकता. आमच्या अनुभवी कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला योग्य वाणाची निवड करण्यासाठी मार्गदर्शन देखील मिळेल. आपल्या शेतीला आधुनिकतेची जोड देऊन अधिक उत्पादन मिळवण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका तुमच्यासोबत आहे. आजच संपर्क साधा आणि आपल्या गरजांनुसार रोपांची बुकिंग करा.